मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता या सोनुभाऊ चव्हाण यांची काठेवाडी शेळ्यांची गाडी आली होती. त्याच्यातनं जवळपास आज 40 शेळ्या विकल्या आहेत टॉप क्वालिटीच्या. त्याच्यामध्ये बघा अजून पण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. त्यासोबत तुम्हाला असे 3 बोकड घ्यायला भेटतील. हे बघा, आणि शेळ्या काय खाता तुम्हाला ते देखील बघायला भेटणार आहे.
आर्नीचा पाला आहे का दादा? आरण्या तामोन्या
आरण्या आहे. त्याच्यानंतर हा बघा, हा एक हा वेगळा चारा आहे, याचं नाव मला पण माहीत नाही.
आर्नी तो आगरडा, आगरडा म्हणतो त्याला, आगरडा.
हा गारडा आहे हा. त्याच्यानंतर ते आरणी आहे. त्याच्यानंतर ते एक हां या आरण्याच्या माहिती या बघा, या आरणी आहेत, हिला आरणी म्हणतात.
या आरण्या म्हणतो याला, आरण्या. ते बघा खावरायला का ते बोकड्यांचे
हा गारडा आणि हा एक बरोबर.
तेव्हा तो बोकड्या खावरायला का ते
इकडे बघा गवत वगैरे सगळ्या गोष्टी इकडे शेळ्या खा. आणि तुम्हाला एक लक्षात येईल, हो, आणि एक लक्षात येईल तुम्हाला आता.
भावनगर जंगलची शेळी चाराला कशी?
हे बघा इकडे पिकं आहेत, तुम्ही पाहू शकता. आता सगळे इथं उभे आहेत, पण सगळ्या बकऱ्या इथं आहेत, म्हणजे इथपर्यंत पण बकऱ्या यायला तयार नाहीत. एकदम एका जागेवरती खाणारा शांत बकरा असतात त्या खायच्या बाबतीमध्ये, तुम्ही बघू शकता. नाही तर एवढ्याच आपली गावराणी लगेच पिकामध्ये घुसली असती. हे बघा तुम्ही पाहू शकतात, खायच्या बाबतीत एक नंबर आहे. भावनगर दंगलची काठेवाडी शेळी आहे. 3 बोकड तुम्हाला बोललोय, हा एक आहे, हा दुसरा आहे, तिसरा कुठे आहे?
तो माग आहे.
मागं आहे का? तिकडे मागं चरतोय तो. हे बघा, हे एक, हा दोन. बघू शकता बोकडची क्वालिटी बघा, एकदम काळा रेवडा कलरमध्ये जबरदस्त क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम शांत आहेत. तर अशा क्वालिटीच्या बकऱ्या घेण्यासाठी, शेळ्या घेण्यासाठी मोबाईल नंबर दिलेला आहे सोनुभाऊ चव्हाण यांचावाला. आणि आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही मोठा व्हिडिओ देखील बघू शकतात, किंवा याच व्हिडिओच्या खाली तुम्हाला मोठ्या व्हिडिओची लिंक दिसेल, तो देखील तुम्ही बघू शकता. बघा शिंगडी वगैरे, चेहरापट्टी एकदम पाठी द्या.
चला घ्या
हे बघा.
आकड राजू.